तुम्ही समाधानी आहात सर?
कोरा होणारच, कोरा करावाच लागन.
तुम्ही समाधानी आहात सर? तुम्ही
नागपूरमध्ये
हा जो जनक्षोभ उसळलेला आहे शेतकऱ्यांचा, हा आवरायचा असेल तर तुम्हाला तारीख सांगण्याशिवाय पर्याय नाही. राज्याची आर्थिक बरोबर नाही, आर्थिक अडचणीत आहे, हे आता आम्ही ऐकून घेणार नाही. बाकी मोठे खर्चिक प्रकल्प पाहिजे तर बाजूला ठेवा, परंतु आज मरणाच्या दिशेनं जाणाऱ्या बळीराजाला वाचवणं हे सगळ्यात मोठं प्रायोरिटीचं काम सरकारपुढं असलं पाहिजे.
एक नवं आश्वासन दिलं असं वाटतंय.
आम्ही आम्ही तारीख घ्यायला आलो होतो. तारीख तारीख आम्हाला भेटलेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांनी, एकनाथजी शिंदे असेल, अजितदादा असेल आणि मुख्यमंत्री स्वतः यांनी सांगितलं का आम्ही जे दिलेला शब्द आहे तो तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या संदर्भात त्यांनी जे शब्द दिलेला आहे, आम्ही सुद्धा तारखेसाठी आलो होतो का तुम्ही तारीख घोषणा करा, योग्य वेळ कधी आहे, त्यांनी योग्य वेळ दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आत्ता तरी समाधानी आहोत. बाकीच्या सगळ्या संदर्भात त्यांचा आम्ही आभार मानतोय. मेंढपाळाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी जागा देण्याचं कबूल केलं मेंढ चाऱ्यासाठी, आमच्या अपंग दिव्यांगासाठी. बाकी मुद्द्यासाठी सगळ्या चर्चा होणार आहे. प्रत्येक मिनिस्टरसोबत चर्चा होईल. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वसुलीच्या अटीबाबतही निर्णय झालेला आहे. ह्या संगणक परिचालकाबाबतही निर्णय झालेला आहे. बाकी अधिक विषय मला वाटतं आमचे सगळे नेते मंडळी आपल्यासोबत बोला.
आंदोलन मागे घेणार का?
आता हे बाकी नेते मंडळीला विचार.
तुम्ही सर्व शेतकरी
अहो बरोबर आहे, पण मी नेता असलो तर याच्याशिवाय झालं नसतं होते.
तुम्हाला काय
आता मला कर्जमाफीची गरज नाही आहे. bacchu kadu म्हणून मला सत्तर हजार रुपये मानधन भेटतं, मी कसं कर्जमाफी घेऊ, काय गरज मला, लक्षात घ्या. आणि म्हणून मला असं वाटतंय का ज्याला एक एक लाखा रुपयापर्यंत पेन्शन असेल, जे व्यापारी मोठे व्यापारी असेल, अशा लोकांना कर्जमाफीची गरज तर नाहीच आहे.
तुम्ही समाधानी आहात सर?
कोरा होणारच, कोरा करावाच लागन.
तुम्ही समाधानी आहात सर? तुम्ही
नागपूरमध्ये आमचा निर्णय काय, त्यांना काय सांगितलं?
ते आता आता आमची फ्लाईट चुकली, उद्या सकाळी जातो.
लाईव्ह बघते, लाईव्ह बघते, तुम्ही काय सांगितलं?
ते आंदोलकांना आता मला वाटतंय तूर्त वाटतं सगळे निर्णय मी केले तर यांना तुम्ही काही विचारलं पाहिजे का नाही? सगळं मलाच विचारणार.
पण बच्चू होता, पुढची दिशा काय
अहो मी जरी चेहरा असला तर राजूजी शेट्टी आहे, आमचे नवले दादा आहे, वा वामनरावजी चटप आहे, तुपकरजी आहे, क्षीरसागरजी आहे, महादेवराव जानकर आहे, राठोडजी आता ओबीसी नेत्यांनी पाठिंबा दिलेला आहे. मला असं वाटतं का यांची फार मोठं योगदान आहे. मी या सगळ्या ह्याच्यातला एक लहान कार्यकर्ता आहे, लक्षात घ्या. आखरी त्या शेतकऱ्याचं मोठं योगदान आहे. हे क्रेडिट आम्ही सरकारले पण देऊ इच्छित आहोत. आणि माझं वाटते हा क्रेडिटचा विषय नाही, वेदनेचा विषय आहे. आणि या सगळ्या लोकांनी मोठेपण करून या आंदोलनात सहभागी झाले, हा फार मोठा विषय आहे, लहान.
जी समिती नेमली ती?
जवळजवळ दोन अडीच तास चर्चा झाली.
आणि आम्ही त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं की तारीख घेतल्याशिवाय चर्चा संपणार नाही, गोलमोल उत्तर आम्ही ऐकणार नाही. फार दिवस झाला ऐकतोय आम्ही योग्य वेळ योग्य वेळ. आम्ही या अटीवरच चर्चेला आलेलो होतो की आज आम्हाला तारीख मिळेल आणि आज तारीख सांगितली जाईल असं आम्हाला सांगितलं गेलं काल, म्हणून आम्ही तिथून नागपूरवरून उठून आज चर्चेला आलो आणि आज त्याने आम्हाला तीस जूनच्या आत आम्ही हा निर्णय घेत आहोत असं सांगितलं. दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी ही तारीख दिलेली आहे आणि त्यांना आम्ही सांगितलं की आज महाराष्ट्रामध्ये आंदोलनाची जी तीव्रता आहे तुम्ही बघताय, शेतकरी आक्रमक झालेला आहे, तहसीलदारच्या गाड्या फुटल्या, जिल्हाधिकाऱ्यांच्या गाड्या फुटल्या, मंत्र्यांच्या गाड्या फुटणारच नाही त्याची काही गॅरंटी नाही आहे. तेव्हा हा जो जनक्षोभ उसळलेला आहे शेतकऱ्यांचा, हा आवरायचा असेल तर तुम्हाला तारीख सांगण्याशिवाय पर्याय नाही. राज्याची आर्थिक स्थिती बरोबर नाही, आर्थिक अडचणीत आहे, हे आता आम्ही ऐकून घेणार नाही. बाकी मोठे खर्चिक प्रकल्प पाहिजे तर बाजूला ठेवा, परंतु आज मरणाच्या दिशेनं जाणाऱ्या बळीराजाला वाचवणं हे सगळ्यात मोठं प्रायोरिटीचं काम सरकारपुढं असलं पाहिजे. कारण बाकी क्षेत्रामध्ये सुद्धा अडचणी आहेत, नाही असं नाही, परंतु आज दररोज आठ या दरानं शेतकरी आत्महत्या करायला लागलाय आणि त्याला त्याच्या मनात जर जगण्याची उमेद निर्माण करायची असेल तर किमान त्या शेतकऱ्याला एक दिलासा दिला पाहिजे की आम्ही बाबा तीस जूनला का होणार तुमचं तुम्हाला कर्जातून बा-, बाहेर काढतोय, हा दिलासा दिला पाहिजे. आणि बँकांना सांगितलं पाहिजे जे थकीत कर्जदार आहेत त्यांना दोषीस लागून देऊ नका, त्यांना त्रास देऊ नका. ते या गोष्टी त्यांनी मान्य केल्या आणि म्हणून आम्ही तुर्तास आंदोलन काही काळासाठी स्थगित केलं आहे. पण यात काही प्रगती होत नाही किंवा सरकारनं फक्त वेळ मारून नेण्यासाठी तारीख घेतली असं ज्यावेळी लक्षात येईल त्यावेळी आत्ता झालं याच्यापेक्षाही उग्र आंदोलन होईल.
एक शेवट.